बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 टाकुमाकुम. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई आका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दहीहंडीचं या ठिकाणी आयोजन केलंय. मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. तरुणाईची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या ठिकाणी महिला आघाडी सुद्धा या सोहळ्यात, या कार्यक्रमात सहभागी आहे. अ, मी सर्व तरुण युवांना एवढंच सांगेल की आपण निर्व्यसनी राहा आणि आपलं आरोग्य जपा, जेणेकरून आपलं आयुष्य वाढेल.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. तुझ्याही पाणी घागर उताणी रे गोपाळा. अरे एक दोन तीन चार, अमलपुऱ्यातली पोर हुशार. अरे एक दोन तीन चार, अमलपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो, कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो. तुझी माझी कशी जमल जोडी, मला डाऊट हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय रे.
अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर, अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर, पदर नाही खांद्यावर.